वसूल होते. आपण देखील अनेक मा या मार्गाने अनेक वेळा प्रवास करत असता, प्रवाशाला खूप मनस्ताप होते. काय नेमकं त्याचं काम होणार आहे?
हायकोर्टाचा देखील निकाल आहे की खराब रस्त्यांवरचा टोल घेऊ नये, काम चालू असलेलं.
खरं तर पुणे बेंगलोर रोडवरती कराडच्या जवळपास जी काय रस्त्याची अवस्था आहे ती अतिशय वाईट आहे, आपण सगळेजण अनुभवतोय. आणि आपल्या ज्या सूचना आहेत त्या सूचनांप्रमाणे एम एस आर डी C मिनिस्टरांच्याकडे त्याच्यावरची बैठक आम्ही पुढच्या आठवड्यात लावतोय की या बैठकीमध्ये जे काय हायकोर्टाचे ऑर्डर्स असतील, शासनाचे नियम असतील आणि प्रत्यक्ष टोल अशा पद्धतीने होतोय, या सगळ्याबद्दल वस्तुस्थिती आणि त्याबद्दलची कारवाई करण्याबद्दल पुढच्या आठवड्याभरामध्ये आपल्याला निश्चितपणाने त्या सगळ्याची स्पष्टता दिसेल.
किल्ल्यांच
राज्यामध्ये जे किल्ले आहेत महत्त्वाचे, त्या ठिकाणी नमो पर्यटन केंद्र सुरू करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत.
पर्यटन
एकनाथ शिंदेकडे ते खातं आहे, पण राज ठाकरेंनी काल तंबी दिलेली आहे की जर एक जरी सेंटर सुरू केलं तर मी ते स्वतः फोडीन.
शंभर.
तर या संदर्भात काय?
खरं तर प्रत्येक गोष्टीत राजकारण करणं अपेक्षित नाही. आपण बघा, पूर्वीच्या काळामध्ये इंदिरा गांधी इंदिरा गांधी आवास म्हणजे रो आपल्या वृद्ध शेतमजूर योजना झाली, त्यानंतर राजीव गांधी आवास योजना झाली किंवा अनेक योजना झाल्या. मोठमोठ्या नेत्यांच्या नावानं आपण ह्या योजना करतच असतो. तशाच पद्धतीनं पर्यटनाला रो चालना मिळावी या उद्देशाने ह्या सगळ्या कामाची सुरुवात केली आहे. आता त्याच्यामध्ये काय नाव आहे याच्यापेक्षा सुद्धा काय करायचं हे आपण बघितलं पाहिजे. एका बाजूला गड किल्ल्यांचं पावित्र्य आणि दुसऱ्या बाजूला पर्यटनाच्या संधीसुद्धा आपल्याला दुर्ग पर्यटकांच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत, त्या करणं अपेक्षित आहे, तेच काम आपण करतोय. परंतु अनावश्यक एखाद्या गोष्टीला जर काय महत्त्व द्यायचं झालं तर मला असं वाटतं की विकासापेक्षा आपण त्याला अडथळा आणतोय असं होईल. तर माझी विनंती आहे की या गोष्टीकडे आपण सकारात्मक पद्धतीने बघितलं पाहिजे. चला.
Thank you.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.